मी घेतलेले आहेत 1 किलो मिरच्या. तर वाळवणाची आपण दही मिरची कशी बनवायची ती रेसिपी आज तुम्हाला मी सांगणार आहे. तर ह्या मिरच्या 1 किलो आहेत, तर मी हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आपल्याला हे कापून घ्यायच्यात. तर अशा आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. तर पूर्ण अशा कापून घ्यायच्या. तर इथे सगळ्या मिरच्या कापून झालेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये घालूया मीठ. एक 4 चमचे घालत आहे मी मीठ, कारण मीठ जास्तच लागतं वाळवणाच्या मिरचीला. दही फ्रेश, जे आमच्या साईडला मडक्यामधलं हे दही भेटतं खूप छान, ते घातलंय. जर तुमच्याकडं अवेलेबल नसेल तर तुम्ही पॅकेटचं पण यूज करू शकता. मी इथलं छान असं दही, फ्रेश दही घेतलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं. एकदम सिंपल रेसिपी आहे, पण खाण्यासाठी आणि ताटाची चव वाढवणारी ही मिरची खूप छान लागते. त्याच्यासाठी वाळवणात हे नक्की करून ठेवा तुम्ही. दही पूर्ण मिक्स झालं पाहिजे व्यवस्थित.
तर इथे मी 1 किलो हिरव्या मिरचीला 3 पाव दही यूज केला आहे. तर आपल्याला मिरच्या ह्या छान दह्यात मुरवून घ्यायच्या आहेत. चला आता हे मिक्स झालेलं आहे. आता याला झाकून ठेवूया. एक 24 घंटे तरी आपल्याला हे मुरत घालायचे आहे. तर मी आज सकाळी 9ला हे सगळं तयार केलेलं आहे. तर दिवसभर आणि रात्रभर पण मुरतील. उद्या सकाळी आपण हे वाळत घालूया. तर बघा आपल्या दह्याच्या मिरच्या छान मुरल्या आहेत दह्यामध्ये, एकदम मस्त. आता हे आपल्याला वाळू घालायच्यात. तर स्टीलच्या प्लेटमध्येच मी वाळू घालणार. तुमच्याकडे जर कवर वगैरे असेल तर त्याच्यात पण तुम्ही वाळू घालू शकता. तर बघा दोन्ही प्लेटमध्ये मी घेतले आहे काढून. आता आपण हे वाळत ठेवूया. तर ऊन आलेलं आहे छान. आताच बघितल्या तुम्ही दह्याच्या मिरच्या मी उन्हामध्ये ठेवलेल्या आहेत. तर आता झालेली आहे रेडी. आता मला जायचं आहे मुलांना आणण्यासाठी शाळेमधून. तर वाजलेले आहेत 12. तर निघत आहे आता मी तयार होऊन. आणि 12:30ला शाळा सुटती मुलांची. तर मला जायचं आहे ऑटोने. तर जाऊन आता मी मुलांना घेऊन येते. चला आल्याच्या नंतर बोलते मी तुमच्याशी. येऊन पोहोचले आहोत घरी. तर येऊन पोहोचले घरी. आज भरपूर असं ऊन आहे, खूप ऊन आहे. चला तर फ्रेश होऊन घेते आता. तर मस्त धुवून आणलेला आहे टरबूज. आहा, शाळेतून येताना मी घेऊन आले. मस्त आता थंडगार छान टरबूज खायचं आहे. चला याला कट करते.
वाव, <laughs>
वाव, हे बघा लाल लाल टरबूज.
छान आहे ना, मस्त.
आता आपण खाऊन घेऊ.
येतील एक घास चालू. कसं आहे, फ्रेश आहे, छान आहे ना. बघा किती लाल बुंद आहे, एकदम मस्त. चला तर आता हे खाऊन घेते आणि मुलांना पण देते. तर आता इथे कपडे दिसत आहेत, तर आता कपडे मी भिजू घालणार आहे. तर बघा, कपडे भिजत घालण्यासाठी मी बाटलीमध्ये सोडा घातलेला आहे, निरमा आणि पाणी घालून आता हे कपडे भिजवून घेणार आहे. कारण उशीर झाला होता मला स्वयंपाक वगैरे करण्यासाठीच. आंघोळ वगैरे केली आणि मुलांना घेऊन यायचं होतं म्हणून अगोदर मुलांना घेऊन आले आणि त्याच्यानंतर फ्रेश असं टरबूज आम्ही एन्जॉय केलं मस्त, मुलांनी आणि मी बसून छान. मग त्याच्यानंतरच म्हणलं चला कपडे आता भिजू घालून थोड्या वेळाने धुवून घेवावं, याच्यासाठीच मी हे कपडे भिजत घालत आहे. थोड्या वेळ मुरले म्हणजे कपडे आपले छान निघतात, त्याच्यासाठी मी एक 10-15 मिनटं कपडे मी मुरत घालते आणि त्याच्यानंतरच धुवून काढते. तर इथे कपडे पूर्ण भिजत घालत आहे, मग त्याच्यानंतर धुवून घेते. आणि बाजूला तुम्हाला पोछाचं पण दिसत आहे, पोछा पण मारायचा आहे. त्याच्यानंतर कपडे भिजत घालण्याच्या नंतर मी हे हात वगैरे धुवून घेतले आणि पोछा मारून घेते आता. तर बघा दह्याच्या मिरच्या वाळून एकदम मस्त झालेल्या आहेत, वर्षभर टिकणाऱ्या अशा. चला तर भाजून पण दाखवते. तर ह्या मी मिरच्या 2 दिवस छान वाळवून घेतलेल्या आहेत उन्हात, बघा एकदम मस्त. चला तर आता हे फ्राय करूया. तेल झालेलं आहे गरम. तर बघा इथं छानपैकी आपल्या मिरच्या पण भाजून म्हणजे फ्राय केलेल्या आहेत तेलामध्ये.
तर कशी वाटली तुम्हाला ही आपली वाळवणाची दही मिरचीची रेसिपी तेही कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला तर आता मी भातासोबत हे खाऊन घेतो. तर वाळवणाची रेसिपी पण आज मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. चला तर आता पूर्ण कामे झाली आहेत, भांडे झाली, जेवण वगैरे पूर्ण झालेलं आहे. तर इथे मुलगी अभ्यास करत बसलेली होती, तर मी तिलाच बोलत होते आणि व्हिडिओही शूट करत होते. तर चला तर भेटूया अशाच नवीन एका छान ब्लॉगिंगचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात तेही नक्की कळवा. अभ्यास करत बसलेली होती आणि मुलगा आणि मुलगी दोघेही खेळायला गेलेले होते आणि मोठी मुलगीच बसलेली होती अभ्यास करत. मिरच्याची रेसिपी मी आज तुमच्याशी शेअर केली आहे, ती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच नवीन नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.